काही शासकीय इमारती पण इमारतीमध्ये पण मटका चालू आहे. नवयुवक संपूर्ण व्यसनाआहारी जात आहे. हे ताबडतोब बंद करण्यात यावे.
राजरोसपणे सुरू असलेले अवैध धंदे बंद करा. वसमत महाराष्ट्र न नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष काशिनाथ टोम्पे यांनी निवेदनाद्वारे माननीय पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक कार्यालय हिंगोली यांच्याकडे मागणी. वसमत मनसेचे तालुकाध्यक्ष काशिनाथ टोम्पे यांनी दिनांक चौदा मे रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे निवेदनामार्फत वसमत तालुक्यातील खुलेआम सुरू असलेल्या गुटखा, मटका, जुगार हे अवैध धंदे बंद करा अशी मागणी केली. मराठा टाइम्सच्या प्रतिनिधींनी काशिनाथ टोम्पे यांच्याशी संवाद साधला असता मराठा टाइम्सशी बोलताना त्यांनी मराठा टाइम्सचे पत्रकार विशाल शिंदे व पत्रकार देवीदास चपटे यांच्या पाठपुराव्यानंतर वसमत येथील कत्तलखान्यावर कारवाई होत अवैध गोहत्या थांबवल्याबद्दल त्यांचे कौतुक केले. तसेच गरज पडल्यास रस्त्यावरही उतरू अशी त्यांनी ग्वाही दिली. त्यांच्याशी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे.
आपण दिनांक चौदा मे रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय हिंगोली येथे वसमत तालुक्यातील राजरोसपणे सुरू असलेल्या अवैध धंद्यांबाबत निवेदन दिले. त्यात प्रामुख्याने गुटखा, अवैध मटका तसेच अवैध देशी दारू ही प्रामुख्याने या संदर्भात आपण मांडणी केली होती. काय सांगाल?
मी चौदा तारखेला एस पी साहेबा यांना निवेदन दिले आहे. त्या निवेदनामध्ये असे लिहिले आहे की पानटपरीतसुद्धा देशी दारू विकल्या जाते आणि मटका पण पानटपरीत चालू आहे आणि काही शासकीय इमारती पण इमारतीमध्ये पण मटका चालू आहे आणि त्याच्यातल्या त्याच्यात राजरोसपणे मटका, गुटखा दोन तिन्ही हे मुद्दे वसमत तालुक्यात जोरात चालू आहेत. नवयुवक संपूर्ण व्यसनाआहारी जात आहे. हे ताबडतोब बंद करण्यात यावे.
या दोन तीन अवैध धंद्यांव्यतिरिक्त वसमत शहरात व तालुक्यात अवैधरित्या रेती तसेच कायद्याने बंदी असलेल्या गोवंश हत्या देखील होत अस आहेत, त्याबाबत आपण
जे हे रेतीचा प्रश्न वेगळ्या म्हणजे महसूल खात्याला द्यावं लागते. त्यासाठी आम्ही लवकरच कलेक्टरला रेतीबद्दल निवेदन देणार आहेत. आणि कत्तलखान्याची जे काल परवा बातमी प्रसिद्ध झाली होती, काय चार जणांवर गुन्हे दाखल झालेत आणि कुठं अजून जर चालू असेल तर प्रशासनानं अजून कारवाई करायला पाहिजे. आदरणीय पक्षप्रमुख हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे हे हे पण हिंदुत्ववादी आहेत आणि आम्ही पण हिंदुत्ववादी आहेत. यांच्या विचाराने गोहत्या कुठं होत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि Maratha Timesचे पत्रकार विशाल शिंदे आणि देवा चपटे यांचे करावं तेवढे कौतुक वसमत तालुक्यात यांचा भरपूर जय जयकार होत आहे. करावं तेवढे कौतुक. या दोघांनी वसमत तालुक्यात गोहत्याला करण्यासाठी वारंवार प्रयत्न केले आणि प्रशासनाला झुकावं लागले त्यांच्यासमोर. यांचे कवर करावं तेवढे कौतुक कमीच आहे.